नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आपण काय करणार आहोत रेसिपी, तर मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. मटर पनीर का होत आहे तर त्यात प्रोटीन असतात, म्हणून आमच्या घरी सगळ्यांना ते मटर पनीर आवडतात. मी काय तुम्हाला ही रेसिपी दाखवणार नाही, तुमच्याशी गप्पा मारता मारता, म्हणजे मी करते पण गप्पा मारता मारता मी तुम्हाला हे सांगत आहे. तर मी आता करणार आहे पनीर आणि मटरची भाजी आणि गावरान तुपात जिरा राईस करणार आहे आणि पोळी करणार आहे. तर तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. तुम्हाला पण पनीरची भाजी आवडते का? प्रोनी पनीर हे प्रोटीनयुक्त असतं, त्यामध्ये हाय प्रोटीन असतं, म्हणून आम्ही ते दररोज खातो. म्हणजे दररोज नाही खात, असं जसा वेळ मिळेल तसं करतो. आणि त्याला पूर्ण कांदा कापून भाजून ग्रेव्ही करून असं करावं लागतं, मग वेळ लागतो. रोज जमत नाही, पण कधीतरी मी असं करत असते. महिन्यातून सात आठ वेळेस तरी आमची ब मटर पनीरची भाजी होते. आणि पनीरमध्ये प्रोटीन असल्यामुळे वेट वाढत नाही आणि वेट इन्क्रीज होत नाही, त्यामुळं हे याची पनीरची भाजी तुम्ही पण खा, प्रोटीन मिळतात त्याच्यातून आणि मुलंही आवडीने खातात. सगळ्याच मुलांना पनीरची भाजी आवडते. असं एकही मूल बाळ नाही की त्यांना पनीरची भाजी आवडत नाही. पनीर फ्राय करून दिले थोडंसं तेलात बेडगी मिरची, तिखट आणि मीठ, यापूर्वी मी दाखवलंच होतं. आणि छान शाडो फ्राय करायचे, खूप छान चव लागते. तसे खायला दिले तरी खूप छान. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी आणि व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला छान छान माझे व्हिडिओ पाहता येईल. शॉपिंगचे असतात, धार्मिक असतात आणि रिमिक्स आहेत माझे सगळे व्हिडिओ, तर तुम्ही जरूर पहा. मी Vidyagauri, Vidyagauri Shaligram B to Z असं माझं यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करत जा आणि कमेंट्स करत जा.
तुम्हाला वेट लॉस करायचे असेल तर तुम्ही मसूर डाळ, मूग डाळ, तुरीची डाळ अशा मिक्स करायची, त्यात ते वरण करायचं आणि त्याच्यात कांदा, टॅमॅटो, आमसूल असे सगळे घटक मिक्स करायचे. ते छान वरण तयार होतं, फोडणीचं वरण. आणि भात कमी घेतला तरी टॅमॅटो, कांदा वरणात असतो, लसूण असतो आणि आमसूल असतं आणि तिन्ही डाळी मिक्स केल्या की सगळे प्रोटीनयुक्त आहार आपल्या शरीरात जातो. वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही आहारात एक भाकरी घ्या, ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी, आणि हिरव्या पालेभाज्या, कडधान्य आणि प्रोटीन म्हणजे त्याच्यातून प्रोटीन मिळतात, प्रोटीनयुक्त आहार घ्या. आणि आपल्या घरातच सगळे प्रोटीन आहेत घरातल्या वस्तूंमध्ये, तर तुम्ही त्यात प्रोटीन मिळून जातं, तर तुम्ही प्रोटीनयुक्त आहार घेऊ शकता अशा प्रकारे. आणि वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही हे करा, जास्त भाकरी खाऊन भा हिरव्या पालेभाज्या आणि कडधान्य जास्त प्रमाणात आहारात वापरा. आणि सॅलड म्हणजेच काकडी, गाजर, बीट, पुन्हा मुळा, टॅमॅटो, कांदा असे पदार्थ जास्त यूज करा. ड्रायफ्रूट्स खा. ड्राय फ्रू ड्रायफ्रूट्स पण शरीराला खूप चांगलं असतं. आणि अशा प्रकारे तुम्ही वेग आहार बदला तुमचा, म्हणजे जेणेकरून तुमचा वेट लॉस होईल आणि फॅट कमी होईल शरीरावरचं. तर असे प्रयोग करत जा. आणि आज मी थोडंसं तुमच्याशी गप्पा मारतीये. इथे मी पॅन गरम केलेला आहे, मला कांदा भाजायचा आहे आपल्या पनीरच्या भाजीसाठी. पॅन गरम केला आहे, त्यात तेल टाकलं आहे, ते कांदा परतूया.
जर तुम्हाला गाजर नुसते स्लाइड्स करून आवडत नसेल तर गाजराची कोशिंबीर करा. माझी मी दाखवलेली आहे गाजराची कोशिंबीर कशी करायची ते, आणि सोपी आहे. गाजर, बीट, मुळ्या याच्या कोशिंबिरी वेगवेगळे कर करू शकतो आपण. किसून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये छोट्या पॅनमध्ये आपलं तेल, मोहरी टाकायची, मिरच्या कापून टाकायच्या, इकडे ते फोडणीचं गाजरामध्ये टाकायचं, त्यात दाण्याचं कूट गाजराच्या ह्याच्यात टाकायचं, दोन चमचे दही टाकायचं, मीठ टाकायचे आणि थोडीशी साखर टाकायची. झाली आपली कोशिंबीर गाजराची तयार. याप्रमाणेच मुळा आणि बीटाची देखील तुम्ही करू शकता. खूप सुंदर लागते, मुलं तर फार आवडीने खातील आणि पूर्ण विटॅमिन्स जातील. गाजरातून विटॅमिन ए मिळतं, बीटामध्ये बीट बीट खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिन इन्क्रीज होतं. अशा प्रकारे फायदे आहे. मुळ्यामुळे किडनी फंक्शन व्यवस्थित होतं. तर असे खूप घटक आहेत जे आपल्या आहारातून मिळतात. तर तुम्ही नक्की असे प्रयोग करत जा, म्हणजे घरच्या घरी. आणि जास्त आणून ठेवू नका, आणलं की लगेच करा, सुकू देऊ नका ते गाजर, टॅमॅ म्हणजे काकडी लगेच लगेच फ्रेश केलं ना खूप सुंदर चव येते. वेट लॉस म्हणजे वेट लॉससाठी तुम्ही जर जेवण नाही केलं, निदान गाजराचं कोशिंबीर खाल्ली तरी खूप आहे. तळलेले पदार्थ कमी करा ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी. आणि तसेच बेकरी आयटम बंद करा, शुगर बंद करा. ज्यांचे ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांना हे माझे उपाय मी सांगते. पाण्याचा इंटेक वाढवा. बरेच जण पाणी पित नाही. दोन ते तीन लिटर पाणी रोज डेली पिलं पाहिजे. महिलांमध्ये vitamin D, B twelve, calcium याची चाळीस नंतर कमतरता भासते. एकदा टेस्ट करून घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही मेडिसिन घ्या. महिलांना माझा हा हे सांगणार आहे. आणि उन्हात, कोवळ्या उन्हात फिरा जरासं, म्हणजे पूर्ण बॉडीला असे ऊन लागलं पाहिजे, त्यातून व्हिटॅमिन डी मिळतं. मी व्हिटॅमिन डीचे फायदे देखील सांगितले आहे तुम्हाला. योगा करा अर्धा पाऊण तास, चाला अर्धा पाऊण तास.
स-, सगळ्यांनी आपल्या शरीराकडे लक्ष द्या ह्या दोन हजार सव्वीस साली. आणि सोपं आहे, ज्याने त्याने स्वतःची काळजी घेणं हे आहे. प्रत्येकाने स्वतःसाठी जगा आणि स्वतःसाठी, अ, स्वतःच्या शरीराची स्वतः काळजी घ्या. तुमची काळजी घेणारा नसणार आहे कोणी, कारण की, अ, महिला ह्या, अ, महिलांना घरातली कामं, मुलांचं पाहणं, सगळ्या जबाबदाऱ्या असतात आणि त्या पळतच असतात, नोकरी करतात, घरातलं बघतात, मुलांचं बघतात, त्या सगळ्यात ऑलराऊंडर असतात. तर त्यांच्यावर घर तुमचं, तुमचं घर तुमच्यावर डिपेंड आहे. तर तुम्ही, अ, स्वतःची काळजी घ्या, तुमचं आरोग्य व्यवस्थित ठेवा. तुम्ही, तुम्ही व्यवस्थित तर तुमचं घ-, कुटुंबही सगळं व्यवस्थित राहील. तर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. आज मी असंच, अ, स्वयंपाक करता करता तुमच्याशी गप्पा मारते. इथे मी कांदा भाजलेला आहे पनीरच्या भाजीसाठी. इथे लसूण, अ, घेतलेला आहे सोलून तुमच्याशी बोलता बोलता. आणि मी यापूर्वी, अ, एक दोन रेसिपी पनीरच्या दाखवल्या आहे माझ्या, अ, चॅनलवर, तर तुम्ही नक्की पाहता. आज, अ, संडे असल्यामुळे मी किचन आवरायला काढलं होतं. इथे आलं, लसूण आणि कांदा मी, अ, हे केलेलं आहे, अ, परतला आहे तेलात आणि आता ते फ्राय करणार आहे. आणि महिलांना, अ, घरातील कामं कमी पडण्यासाठी सामान वाढवू नका, मोजकेच सामान ठेवा. माझ्या घरात खूप सामान झालेलं आहे, तर मी आता घेणं बंद केलेलं आहे, तरी घेतेच आहे काही काही. जे गरजेच्या वस्तू आहेत ते घेणं होतातच. पनीर शाडो फ्राय करून घ्यायचे.
मी आधी कधीच साडी घालत नव्हते, पण माझ्याकडे साड्यांचा स्टॉक खूप झालेला आहे. आणि आपण म्हणतो की नंतर वापरू नंतर वापरू, पण काय होतं की आपण ब्लाऊज शिवतो पाचशे सातशे, इथे पुण्यात तर खूपच शिलाई आहे, तर ब्लाऊज शिवतो पण मग वा वापर करतच नाही आपण साड्यांचा. आपण नंतर घालू नंतर घालू असं करतो, पण वापर नाही करत जास्त महिला. तर ते तसंच साड्या पडतात म्हणजे. आणि नवीन नवीन फॅशनच्या, नवीन नवीन प्रकारच्या, नवीन नवीन व्हरायटीच्या साड्या येतात, आपल्याला त्यासुद्धा घ्याव्याशा वाटतात. कोणाला घ्याव्याशा नाही वाटत, प्रत्येक महिलेला घ्याव्याशा वाटतात. तर त्या घेण्यासाठी आपण जुन्या साड्यांचा वापर करणं गरजेचं आहे. कपाटातल्या साड्या वापरा आणि हा साडी घातली की मस्त वाटतं मुलांनाही. आई आई म्हणून आईने साडी घातली, एक परफेक्ट मदर म्हणजे परफेक्ट आई वाटते मुलांना. आणि माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे की साडी घातली की मुलांनी आईच्या पदराला असं पदराला पूर्वी मुलं हात पुसायचे, आई मुलांवर चेहऱ्यावरून त्या पदराने प्रेमाने घाम पुसायची वगैरे, तोंडावरचं असं पुसून घ्यायची मुलांच्या. तर त्या गोष्टी कुठेतरी आई जेव्हा ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घालते तेव्हा ते जे प्रेम असतं, जी माया असते ती निघून जाते. त्यामुळे मी मला पण थोडंसं फिलिंग व्हायला लागलं की हां, साडी घातली पाहिजे. आणि समाजात सुद्धा साडी घातल्याने स्त्रियांना खूप मान सन्मान मिळतो. तर तुम्ही साड्या घाला आणि आलेलेच आहेत रेड, पण फक्त बायका काय करतात, घेतात साड्या दहा हजाराची पंधरा हजाराची साडी, फक्त कार्यक्रमासाठी त्या साड्या एकदा दोनदा त्यांच्याकडून घातल्या जातात, अदरवाईज त्या घालत नाही. तर घरीही साड्या यूज करा. आता फॅशन गेली साड्या यूज करण्याची, शहरात तर कोणी नाही घालत आहे, वन पीस वगैरे असे घालतात ते, टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे घालतात ते. आणि ग्रामीण भागात घातल्या जातात ते साड्या, खेडेगावात वगैरे, तर शहरात तरी नाही वापरल्या जात. पण खूप छान वाटतं साडी घातल्यावर, आपल्याला फिलिंग व्यवस्थित होतं, म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं, सुंदर वाटतं आणि काम करण्याचा उत्साह येतो, आळस कमी होतो <laughs> साडीने, मला असं वाटतं.
तर साड्या घाला, घेऊन ठेवू नका महागा मोलाच्या, त्या घ-, त्याचा वापर करा आणि नवीन नवीन साड्या घ्या आणि कपाटातला स्टॉक वापरायला काढा. मी तर काढलेला आहे, तुम्हीही काढा आणि नवीन नवीन साड्या घ्या. वाटण वाटून झालेलं आहे आपलं. माझी पनीरची भाजी झालेली आहे आणि आता मी पोळ्या कणिक मळून घेतली, पंधरा मिनटं ठेवले भिजवून. कणिक पंधरा मिनटं जर कणिक भिजवून ठेवली तर पोळ्या छान होतात, कडक होत नाही आणि कणिक चांगली भिजली जाते गव्हाच्या पिठाची. आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की मला माझं लग्न ठरलं तेव्हा काहीच स्वयंपाक येत नव्हतं, साधे पोहेसुद्धा येत नव्हते. तर मी लग्नानंतर सगळा स्वयंपाक शिकलेले. मी कधी किचनमध्ये सुद्धा गेलेले नाही आहे घरी माहेरी. सगळे आमच्या घरी खूप लेडीज होत्या आणि सगळे मोठे होते, मी छोटी होते, त्यामुळे मी कधीच किचनमध्ये गेले नाही. मला कधीच स्वयंपाक आलेला नाही. मला माझ्या मिस्टरांनी काही स्वयंपाक शिकवला आहे, भाज्या वगैरे मला घेऊन त्यांनी बऱ्याचशा रेसिपी शिकवल्या आहेत. त्यातली खिचडी भात, भज्याची आमटी, मूगडाळीचे भजे किंवा कुठलेही भजे असेल त्याची आमटी कशी करायची, सुशीला रेसिपी, मराठवाडा स्पेशल मी तुम्हाला दाखवेल एकदा कशी करायची आहे. तर आपण करू एकदा ती Sushila recipe Marathwada style special. ते नवीन नवीन शिकतात आणि मलाही शिकवतात. तर मला काहीच येत नव्हतं, पण मी आता इतकी हे झाले की मी पन्नास ते साठ लोकांचा स्वयंपाक इझिली करू शकते. आणि मी आता स्वय माझ्या भाज्यासुद्धा सुंदर होतात आणि म्हणजे आवडतात. घरातल्या लोकांना कसं होतं की तीच तीच चव खाऊन कंटाळा येतो एका हातच्या, एकाच आपल्या हातची, म्हणजे घरातल्या स्त्रीचे. कुणी आलं की म्हणतात की तुम्ही स्वयंपाक करा, असं होतं. पण जर महिलांनी वेगवेगळ्या पद्धतीने स्वयंपाक केला, म्हणजे एकच भाजी एकाच मेथडने न करता वेगवेगळ्या मेथडने केल्या तर घरातील सगळ्यांना आवडतील. आणि मी तोच प्र ट्राय करते, म्हणजे जेणेकरून त्यांना आवडेल, एकच हा एकच चव लागणार नाही. तर मी ही टिप्स फॉलो करते. एकच प्रकार न करता वेगवेगळ्या प्रकारे तीच भाजी पण वेगवेगळ्या प्रकारे करताय. माझ्या बऱ्याच रेसिपीमध्ये मी वेगवेगळे कारल्याची भाजी असेल तर वेगवेगळ्या पद्धतीने कशी करायची किंवा कुठलीही भाजीचा प्रकार असेल तो कसा वेगवेगळ्या पद्धतीने करायचा, मी ह्या रेसिपी दाखवत माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर तुम्ही जरूर माझे व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता माझा स्वयंपाक म्हणजे मला स्वयंपाकाचा कंटाळा येत नाही, अर्धा ते पाऊण तासात होऊन जातो. तुमच्याशी गप्पा मारता मारता माझ्या भाजी झालेली आहे, पोळ्या झालेल्या आहे, होतच आलेल्या आहे म्हणजे पोळ्या. मी बऱ्याच टिप्स सांगितल्या आहे साड्यांच्या, नवीन नवीन साड्या खरेदी करण्यासाठी वगैरे. तसेच मला अजून एक हे सांगायचं आहे की डी मार्टमध्ये ही बॉटल भेटते, ही काचेची बॉटल आहे तेलासाठी. तर आप ज्यांचे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड हे वाढत असेल, हार्टचा काही प्रॉब्लेम होऊ नये, तेल जास्त यूज होत असेल तर ह्या तेलात हे तेलाचे आहे दोन चमचेच यूज करायचं, याने कमी पडतं. आणि हे नक्की तुम्ही जरूर घेऊन या, मी घेऊन आलेली आहे. याने कमी तेल यूज होतं भाज्यांमध्ये आणि खूप छान आहे, म्हणजे तेल कमी यूज होतं, भाज्या टाकताना कमी पडलं जातं प्रमाणात आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड वाढलं जात नाही, हार्टचे प्रॉब्लेम होत नाही. आजकाल भरपूर हार्टचे प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे आपण आपली काळजी घेणं, वेगवेगळे असे छोटे छोटे उपाय करायचे आणि सोपे उपाय असतात पण काही जणांना माहीत नसतं, त्यामुळं काही जण करत नाही आणि ग गडबड असते कुणाच्या मागे, जॉब करणाऱ्या महिला असतील त्या, तर त्या त्यांच्याच हातात ब घरातल्या सर्वांचं आरोग्य आहे. तर असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करा. हा खास महिलांसाठी माझा व्हिडिओ होता.